श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दुर्गा सप्तशती अध्याय दुसरा. एकत्र तेज देवांचे उद्भव त्यात देवीचा महिषासुरसेनेशी करी निष्प्राण तोरणी. विनियोग. ॐ मध्यमचरित्रस्य विष्णु ऋषी श्री महालक्ष्मी देवता उष्णिकछंदा शाकंभरी शक्ती दुर्गा बीजम वायुस्तत्वम यजुर्वेदम स्वरूपम श्री महालक्ष्मी प्रीत्यर्थ दुर्गाचरित्र जपे विनियोग. ॐ शोभे अक्षगदानी शक्ती परुषघंटा धनुष्कुंडिका शोभे अंबुज खडग शंखसुरभि अष्टादशी हस्तका. शूलापाश सुदर्शना धरितसे हाती प्रसन्नना सेवी मी महिषासुरप हरिणी श्रीलक्ष्मी पद्मासना. ॐ ह्री ऋषिर्वाच. देवदैत्यामध्ये पूर्वी शताब्दरण जाहले महिषासुर दैत्येंद्र देवांचा तो पुरंदर. महाबलिष्ठ दैत्यांनी देवसन्यास जिंकले. महिषासुर स्वर्गाचा इंद्र होऊनी बैसला. पराजित देवता गेल्या ब्रह्मासी करुनी पुढे. शिवविष्णू तेथे होते विराजित सुरेश्वर. शिवविष्णू जिथे होते विराजित सुरेश्वर. महिषासुर दैत्यांचा सांगती जय देवता ते पराजय देवांचा सविस्तर निवेदिती. सूर्यचंद्र अग्निवायू यमेंद्र व वरुणादिका महिषासुर गांजुनी स्वयं झाला अधीश्वर. स्वर्गीचे देव भूमीस फिरती हीन दीनते मानवा परी पृथ्वीशी भोगती दुःख यातना. दैत्यांचे वृत्त सांगोनी जाहले शरणागत. नाशाया दैत्य ऐसा तो सांगा साधन शक्यते. देवता पिडल्या भारी एकता शिवविष्णू ते. क्रोधारक्त क्षणी झाले भ्रकुटी ताठल्या बहु. चक्रपाणी महाकोपी तेज वाहे मुखातुनी. ब्रह्म आणि शिवाचे हे तेज त्यात सामावले. इंद्रादी अन्य देवांचे तेज पाऊनी उद्भव. एकत्र जाहले सारे पर्वताकार उज्ज्वल.
प्रज्वलित महातेजे व्यापल्या सर्वही दिशा. देवता पाहाती नेत्री तेजाशी तुलना नसे. तेजातुनी निघे नारी प्रकाश पडला तिचा. व्यापले ते त्रिलोकांशी शिवतेजे तिचे मुख. यमराजाची या तेजे केस डोईस वाढले. महत्तेज श्री विष्णूचे भुजा उत्पन्न त्यातुनी. चंद्रतेजे स्तन दोन्ही इंद्रतेजातुनी कटी. वरुणापासुनी जंगा नितब्ध तेज पृथ्वीचे. पदते ब्रह्मतेजाने सूर्यतेजात आगळ्या. करांगळ्या वसुतेजे कुबेराचुनी नासिका. प्रजापतीची या तेजे वाढले दात देवीचे. अग्नितेजाद त्रिनेत्र संध्याशी भ्रुकुटी तिची. कानवायुतुनी झाले मिळाले देवतेजजे. त्यातुनी देवी कल्याणी प्रत्यक्ष रूप पावली. होता दर्शन देवीचे महिषा सुरपीडित. प्रसन्न देवता झाल्या अपार तेज फाकले. एक शूल दिला प्रेमे पिनाकधर शंकरे. एक चक्र हरी देई आदरे अंबिके प्रती. वरुण शंख देता हे शक्तीचे दान अग्नी दे. दिला धनुष्य वायूने भाते दोन शरासवे. ऐरावताचा घंटा वज्र वज्रातुनी दिले. सहस्रनेत्र देवेश भाग्यशाली पुरंदरे. यमाने दिधला दंड वरुणे पाश देवीशी. प्रजापती अक्षमाला ब्रह्मा तो दे कमंडलू. रोमरोमी महातेज सूर्य देई भवानीशी. प्रदीप्त ढाल काळाने तलवार दिली तिला. क्षीरसिंधू हार वस्त्रे दे कुंडल चुडामणी. देई कडे अर्धचंद्र दे केयूर बाहुशी. नुपुरे दोन्ही पायाशी गळ्याशी सरिसाजिरी. मुद्या बनल्या रत्नांच्या आतल्या अंगुल्यामध्ये. निर्मल फरसा देई विश्वकर्मा सहर्षतो. अस्त्र अभेद्य कवच देवीशी दान देतसे. कमलामाला वक्षासी सर्वदा फुल्ल ऐशी जे. सागर देवीशी देई पद्मपुष्पकरामध्ये. हिमाचल दे स्वारीशी सिंह बैसावयास्तव. नाना रत्नमणी देई मधुपात्र कुबेर दे. पृथ्वी धरता महानाग शेष दे नागहारतो. अन्यान्य देवता देती अस्त्रशस्त्रादिभूषणे. ऐशी सन्मानिली देवी अन्यान्य देवतांनीही. उच्चस्वरे अट्टहासे ती करी थोर गर्जना. भयानक नाद झाला गर्जना व्यापली नभी. आकाशी शुद्ध उठला भरले नभ त्या गुणे. गगनी नाद मावेना नभही सान वाटले. विश्व घाबरले सारे सिंधुशी कंप जाहला. कंपित जाहली पृथ्वी सर्व पर्वत हालती. भवानी सिंहवाहिनी देवता जय गर्जती. भक्तिभावे महर्षिनी नम्रत्वे स्तोत्र मांडले. त्रिलोका क्षुब्ध पाहोनी उठले सज्ज दैत्य ते. सुसज्जित दैत्य सेना सामोरी धावले त्वरी. महिषासुर महाक्रोधे म्हणे हे काय जाहले. सिंहनाद जेथे झाला धावला दैत्य त्या स्थळी. त्रिलोकी भरले तेज ऐशी देवी दिसे तया. पृथ्वीशी दाबुनी देवी आकाशी झळके शिर. व्याकुळ सप्त पाताळ धनुष्य दोरी वाजता. सहस्रभुज दंडाची देवी दाही दिशा दिसे. प्रारंभ जाहला युद्धा दैत्य देवाची या तिथे. अस्त्र शस्त्र प्रहारांनी दिशा सर्व प्रकाशला. महिषासुर सेनेचा चिक्षूर तो अधिपती. करी शास्त्रास्त्र वर्षा तो चामर सैनिका सवे. 8 सहस्त्र रथीचा उदग्र स्वामी तो लढ. 1 कोटी रथीचा तो स्वामी लढे महाहनु. तीक्ष्ण रोम असो असिलोमा 5 कोटी रथी सवे. रथी 60 लक्ष सवे स्वामी बाष्कल तो लढे. गजाश्री 1 कोटी ते घेऊनी परिवारित. 5 अरब रथींचा बिडाल स्वामी तो लढे. सहस्त्रो ते महादैत्य ससैन्य वाहनातुनी. वाहने सहस्त्र कोटी महिषासुर त्या सवे. ससैन्य करी युद्धाशी हत्ती रथ ह्यातुनी. तोमर बिंदी पाल शक्ती फरसा खडग मुसळ पट्टी शादी अस्त्रशस्त्रा प्रहार करती खेळ प्रहार करती खळ. वधाया देवी दुर्गेशी प्रहार करती क्रूर. घेरली देवी दैत्यानी चाहले युद्ध तुंबळ. उठले दैत्य ते काही देवीशी शक्ती हानिती. फेकती पाश ते काही मारिती खडग कोणी ते. उद्योग सर्व दैत्यांचे दुर्गा देवीस मारण्या. क्रोधावली महादेवी दैत्यशस्त्रात तोडीते. थोडीही थकली नाही मुख म्लान नसे जरा. शस्त्रास्त्र मारी दैत्याशी स्तविती ऋषी देवता. वाहन सिंह देवीचे वनात वनवा जसा. रणात असुरा मारी विचरे भय सोडुनी. निश्वास सोडता देवी सहस्रो गणी गणतक्षणी. सहस्र होऊनी दैत्या शस्त्रास्त्र मारती रणी. फरसा फिंदी पालाने खडग पट्टीश घेहुनी. सामना घेती दैत्यांचा शूरवीर विलक्षण. निर्भय देवीचेनी ते वधुनी असुराजना. नगारे शंख आनंदे वाजविती पुन्हा पुन्हा. त्रिशूल गदा शक्तीने खडगाने असुरावधी. देवीशी हर्षवाया ते मृदंग ठोकती गण. भयंकर घंटानादे मूर्छित मारले किती. शतावधी महादैत्य वधी देवी महाबला. ओढले बांधुनी पाशे मारुनी तलवारती. करी द्विधा असुरांशी गदा घाव कुणावरी. लागले मुसळ कोणा ओकती रक्त ते खळ. शूलाने फाटली छाती शव लोळे भूमीवरी. बाणवर्षा करी देवी झाकले सर्व अंबर. तुटल्या कटी दैत्यांच्या होती व्याकुळ संगरी. छिन्नभिन्न भुजा झाल्या कुणाची मान खंडली. देवपीडक दैत्यांची गतप्रण कलेवरे. मधुनी तुटले कोणी झंगा घाते दुखावले. एक हात एक पाय एक डोळा दिसे कुणा. दैत्य कोणी असा वीर धडची राहिले जरी. तो शस्त्र घेऊनी धावे देवीशी युद्ध खेळण्या. तुटले देह दैत्यांचे कबंध वाद्य ऐकुनी. नाचती रणरंगी ते लाल सूर धरोनिया. खडक शक्ती त्रष्टी हाती असंख्य धड धावती. देवीशी म्हणती थांब उन्मत्त शस्त्र फेकती. रथ हत्ती अश्व तुटले वाहिले रक्तभूमीशी. चालण्या नुरली जागा रक्तांचे पाट चालले. अरण्या जाळतो अग्नी दैत्य सेना तशी रणी. क्षणात जाहली नष्ट जगदंबा महाबली. इंधन जळते तैसे दैत्य गेले मरोनी ते. लागल्या राशी प्रेतांच्या रणांगण भयंकर. आयाळ हलवी सिंह गर्जना घोर तो करी. व्याकुळ प्राण दैत्यांचे ऐसेच वदले किती. देवीचे गण ते लढती वदती दैत्य सैनिका. संतुष्ट देव आकाशी आनंदे वर्षती फुले. श्री अच्युत विराचिताया प्राकृत भावार्थ टीकाया श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिक मन्वंतरे देवी महात्म्ये द्वितीयाध्याय संपूर्ण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.